हो, या इकडे गरम इडली आहे, वडा आहे, डोसा आहे.
हे बघा मित्रांनो, आधी पोटपूजा केली आणि आता देवपूजाला आले आहेत आणि आता आम्ही आहोत अक्कलकोटामध्ये. आणि आता बघूया, आदित्यला बोलावलं आहे, जो आमचा रिक्षावाला आहे आणि चांगला पोरगा आहे. आणि कायम आम्ही अक्कलकोटला आलो की त्याच्यावरच आम्ही फिरतो. आणि म्हणजे असं नाही की एवढेच द्या तेवढेच द्या, खूप चांगला पोरगा आहे. त्याची ओळख करून देतो, कधी आलात तर त्याचा नंबरही देतो की जेणेकरून तुम्हाला इथे तिथे फिरायला चांगलं पडेल आणि कमी खर्चात होईल. हा बघा मित्रांनो, हा आता आमचा आला आदित्य, आपल्या अक्कलकोटचाच आहे रिक्षावाला. आणि खूप मदत होते आम्हाला याची की कुठे जर जायचं आहे की म्हणजे फिरायचं आहे, कुठे काय करायचं, दर्शन घ्यायचं, सगळं माहिती पण आहे त्याला. आणि बघा मित्रांनो की फोर व्हीलर करणं आपण जास्त पैसे जातात, त्याच्यापेक्षा कमी खर्चात आदित्य सगळं फिरवतो आणि त्याला सगळं माहिती आहे इथलं. चल निघूया ना आता, आम्ही जातो आहे चोळप्पा महाराजांच्या इथे, नंतर पुढचा प्रवास दाखवतो. आणि हे बघा आता आम्ही निघतो, गाडीचा नंबर आहे एम एच तेरा ए डी झिरो थ्री चौदा. ओके, तर आता प्रवास चालू करतो आहे आम्ही, जातो आहे चोळप्पा महाराजांच्या इथे, तेही दाखवतो. आमचा ऋषी एक्स्ट्रा पुढे बसलेला आहे. आणि नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, Shree Swami Samarth, जय Shankar Baba, जय साटम बाबा. आज मित्रांनो अक्कलकोटात आहे आणि एक विशिष्ट असा कार्यक्रम आहे आज. आज आरे कॉलनीमध्ये असलेला श्री स्वामी समर्थांचा मठ, त्या मठाचे मठाधिपती अशोक बुराम काका आमचे बंधुराजच आहेत. आज संकल्पाचा कार्यक्रम आहे आणि साधारणतः किती कोटीचा आहे आज आपण गीताकडे जा गीताकडनं जाणून घेऊया. किती आहेत का?
पाच कोटी एकावन्न लाख एकावन्न हजार पाचशे एकावन्न.
या इतक्या संख्येचा किती संख्या आहे माझ्या लक्षात राहत नाही, एवढ्या मोठ्या संख्येचा संकल्प आहे. चोळप्पा महाराजांच्या इथे ते पूजन आहे, त्याच्यानंतर पालखी सोहळा आहे, मोठा असा कार्यक्रम आहे. आणि त्यातल्या त्यात मित्रांनो काल जेव्हा आम्ही सर्वजण स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी चोळप्पा महाराजांच्या मठात गेलेलो आणि त्यावेळेला अशी एक जागा मिळाली की जिथे Shankar Baba आहेत. आणि Shankar Baba तर सर्वांना ज्ञात आहेत की स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते, शिष्य होते.
इतकी सुंदर जागा आहे आणि ते देवस्थान का तिथे बसवण्यात आलं? अगदी स्वामी महाराजांच्या म्हणजे चोळप्पा महाराजांच्या मठाच्या अगदी बाजूला असलेलं स्थान बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. काल गेलो, आम्हाला अतिशय सुंदर असा एक प्रचिती आली आणि त्याशिवाय आरती मिळाली. शंकर बाबांनी ब असं बोलतात ना, जसं काही दृष्टांत दिला, आशीर्वाद दिला, खूप बरं वाटलं आणि तो आशीर्वाद तुम्हालाही भेटावा, मिळावा ह्यासाठी आज स्पेशली परत जातोय आणि संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तिथे असलेले पुजारी म्हणजे जे घराणं आहे कशा प्रकारे सेवा करतायत आणि तिथे शंकर महाराजांचं स्थान का उभं केलं, अगदी बाजूलाच आहे, ते का उभं केलं, त्याच्यामागची हिस्ट्री सांगण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारचे व्हिडिओ आणण्याचा मी सतत प्रयत्न करत असतो. असे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth, श्री Shankar Baba, श्री साटम महाराज की जय.
स्वामी स्वामी जय जय स्वामी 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 जय जय Swami Samarth. स्वामी स्वामी जय जय स्वामी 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 जय जय Swami Samarth. स्वामी स्वामी जय जय स्वामी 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 जय जय Swami Samarth. स्वामी स्वामी जय जय स्वामी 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 जय जय Swami Samarth.
या विश्वाचा तू पालन करता, तूच शक्तिदाता.
स्वामी समर्थ.
तुझ्या कृपेने हे जीवन चाले, तूच तारणहारी.
स्वामी समर्थ.
तू तारसी जगाला, टाळसी तू संकटाला, तुझी कृपा थोर महान, सुखी ठेवसी भक्तांना.
दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे जादिमार्गे बौद्धावतारे राम रामाश्रमे रामक्षेत्रे प्रमाणेन व्यवहारचान्द्रमानेन विश्वावसुनाम संवत्सरस्य उत्तरायणे हेमन्तऋतौ मासोत्तमासे महामाङ्गल्यमासोत्तमे मासे कृष्णपक्षे अद्य नवम्यां दशम्यां तिथौ इन्दुवासरावासरस्तु अद्य दिवसनक्षत्रे तिथिर्विष्णु तथा वारोह नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं चैव सर्व विष्णुमयरत अद्य गुरोचरित एवं गुणविशेषण वशिष्ठायां शुभ तिथौ. प्रत्येकाने आपापल्या गोत्राचा उच्चार करा आणि माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा आणि आपले आपले जन्मनाव माहीत असेल तर जन्मनावाचा उच्चार, नाहीतर चालू नाव आणि घरातल्या सगळ्यांचे नाव घ्या.
आतून आतून चांगलं दिसेल, आतून.
धैर्य विजय आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम इच्छाशक्ती ज्ञानशक्ती क्रियाशक्ती प्रसन्ना वरदो भव धर्म अर्थ काम मोक्ष सिद्ध्यर्थम इच्छित चिंतित मनोवांछित मनोरथ परिपूर्ण फल प्राप्त्यर्थम वास्तुमध्ये मंगलकार्यादि कार्यसिद्धी प्राप्तिरस्तु वंशाभिवृद्धी प्राप्तिरस्तु. ओम ऋग्वेदाय नमः, इंद्राय नमः, इंद्रलोकपालाय नमः, इंद्र धर्मजे नमः, अग्ने दिशे अग्ने नमः, अग्निलोकपालाय नमः, अग्निधर्मे नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, यमाय नमः, यमलोकपालाय नमः, धर्मजे नमः, नैऋत्य दिशे नैऋत्ये नमः, नैऋत्य लोकपालाय नमः, नैऋत्य नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, वरुणाय नमः, वरुणलोकपालाय वायव्य दिशे वायवे नमः, वायुलोकपाल वायु उत्तरे अथर्ववेदाय नमः, कुबेराय नमः, कुबेर लोकपालाय नमः, ईशान्य दिशे ईश्वराय नमः, ईशान्य लोकपालाय नमः, ऊर्ध्व लोकपालाय नमः, लोकपालाय अंतरिक्ष लोकपालाय नमः. आकाशात् पतितं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कार केशव प्रति गच्छति. भास्कराय विद्महे शिवशंकराय तन्नो आदित्य प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे.
तिथे पिशवी आहे का बघा वरती.
ओम भूपुनाथो ओम भुवा पुनातो ओम पुनः पुनातो महापुनातो क्षणा पुनातो सर्वः पुनातो पुष्पमालां समर्पयामि. जय मंगला फलाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न गौरी कुमारा चंद्रा देवनी कुंकुम केशरा शोभ शोभरा ऋणुनो पोरे करणी घागरिया. जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर बंधना. जय मंगलमूर्ती. सुखसहिता दुःखरहिता निर्मळ हे शांता कैवल ज्ञानाधन Swami Samarth. निखळे ब्रह्मादिकानंद अनंता तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. देव जय देव जय गुरुनाथरा आरती ओवाळ सद्गुरु माहेर माये विण माहेर विश्रांती ठाव शब्दी अर्थी वाव बोल सद्गुरु प्रसादे सुगम वाव करामी मला फळेल सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा. आरती ओवाळू सद्गुरु महाराज. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी.
चला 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 पुढे चला.
Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. बोला.
तर मित्रांनो हे बघा, हे आहे श्री चोळप्पा महाराजांचा वाडा आणि हे आपल्या सा स्वामींचं समाधी मंदिर आहे. आणि इकडनं गेल्यानंतर सरळ असं हे बघा, इकडनं आपण जसं बाहेर पडतो राईट हँड साईडला शंकर महाराजांचं आहे स्थान. हे बघा, हे आहे ते शंकर महाराजांचं स्थान आहे. दत्त समर्थ निर्गुण स्थान धाम शंकर महाराज महाप्रवेशद्वार. त्यांना असं आतमध्ये आल्यानंतर शंकर महाराजांचं स्थान आहे. हे बघा.
Shankar Maharaj सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु.
तव चरणावर लीन होऊनी, तव चरणावर लीन होऊनी, नाम मुखाने स्मरू, नाम मुखाने स्मरू.
जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु.
हो घट घट भाषांचे तुम्ही महाज्ञानी, सांगे पेशव्यांची वाणी. हो घट घट भाषांचे तुम्ही महाज्ञानी, सांगे पेशव्यांची वाणी. धूपदीप सिगरेटच्या धुराने, धूपदीप सिगरेटच्या धुराने, रमला विश्वंभरू, रमला विश्वंभरू.
जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु शंकर महाराज सद्गुरु.
आवडता आकडा तुमचा तेरा, चुकविना जन्म मरण फेरा. आवडता आकडा तुमचा तेरा, चुकविना जन्म मरण फेरा. भेदक नजर जगावर तुमची, भेदक नजर जगावर तुमची, झाले तुम्ही कल्पतरू, झाले तुम्ही कल्पतरू.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामानापुरती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर बंधना प्रेम रास रामाचा वासारी संकरणी कामारी रमाई रक्षा वरवंदना जय देव. कापूर कापूर दर्शन मात्रे मन कामानापुरती जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळिता हरी भवचिंता जय देव जय देव. सभाया
Swami Samarth महाराज की जय, शंकर महाराज की हे बाळ श्रीकांत.
जय.
इथं उभा राहा की तिथनं इकडे.
तुम्ही पाणी प्यायला इकडे या, थोडं त्यांचा व्हिडिओ
इकडे इकडे जरा इकडे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
Swami Samarth महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु. एक फोटो घे रे.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी अक्कलकोटात आहे आणि आज स्वामी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर म्हणजे चोळप्पा महाराज समाधी मठाकडनं आल्यानंतर अगदी बाजूला असलेलं शंकर महाराजांचं स्थान आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही इथे आल्यानंतर आज ओळख करून देतो आहे मी. इथले जे वंशज आहेत किंवा पुजारी आहेत, आपले काका जे आहेत राईट हँड साईडला नातवाबरोबर, त्यांच्या सकट आज आपण इथे असलेले मानकरी यांची आपण ओळख करून घेऊया आणि इथलं जे काय आपल्याला जाणता येईल किंवा इथला जो इतिहास असेल तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आपापली नावं सांगा ना काका, तुमच्याकडनं सुरुवात करा.
मी स्वामीनाथ दत्तात्रय वेदपाठक.
बोल.
संजय देशपांडे.
प्रशांत भाऊसाहेब देशपांडे केचकर.
समीर देशपांडे केचकर.
ॲडव्होकेट जयंत किसनराव देशपांडे केचकर. हेमंत देशपांडे केचकर.
श्रीकांत पोद्दार.
तर आज मित्रांनो आपण इथला इतिहास, त्यांचे जे वंशज आहेत देशपांडे कुटुंबियाचे, त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेऊया. काका काय सांगाल?
स्वामी समर्थांचे परम भक्त शिष्य पट्टशिष्य श्रीमंत नानासाहेब महाराज देशपांडे केजकर यांची आज पुण्यतिथी आहे, दीडशेवी पुण्यतिथी. यानिमित्त आम्ही या ठिकाणी अभिषेक वगैरे केला आहे आणि स्वामी महाराजांच्या समाधीच्या बाजूला स्वामी महाराजांच्या गायीची समाधी आणि श्रीमंत नानासाहेब महाराज देशपांडे केजकर यांची समाधी आहे. आता समाधीचं जीर्णोद्धार झालेला आहे, काम सुरू आहे. दोन तीन महिन्यात गुरुपौर्णिमेच्या वेळेस त्याचं सर्वांसाठी ते दर्शन खुलं होणार आहे. ही दीडशे वर्षापूर्वीची स्वामी महाराज असताना बांधलेली समाधी आहे त्यांनी आणि नानासाहेब महाराजांची आज पुण्यतिथी असल्यामुळं आम्ही केचकर त्यांचे वंशज या ठिकाणी येऊन अभिषेक वगैरे केलेले आहे. तर या समाधीचं जे जीर्णोद्धार चालू आहे ते काम संपत आलेलं आहे, ते तुम्हाला आम्ही आता प्रत्यक्ष समाधीच ठिकाणी जाऊन दाखवतो मी तुम्हाला.
चला.
एक मिनिट,
धन्यवाद.
अजून एक राहिलं तुम्ही सांगा. नानासाहेब महारुद्र देशपांडे हे मूळ केजचे आणि स्वामी समर्थांचा सेवेसाठी अक्कलकोट येथे चौ किती तेरा चौदा वर्ष या ठिकाणी त्यांनी महाराजांची सेवा केलं आणि
तेरा वर्ष.
ह्याच ठिकाणी त्यांनी आपल्या गावी परत न जाता ह्याच ठिकाणी महाराजांच्या चरणामध्येच मला समाधी पाहिजे घ्यायची आहे असं सांगून महाराजांनी हयात असताना अठराशे पासष्ट साली नानासाहेब महारुद्र देशपांडे सा महाराजांनी या ठिकाणी महाराजांना जागा मागितलं आणि महाराजांनी या ठिकाणी त्यांची समाधीसाठी जागा दिलं. आणि परत त्यांच्या गावी जायचं नाही आपल्याला, परत स्वामींच्या चरणामध्येच मला इथं राहायचं आहे म्हणून या ठिकाणी त्यांची समाधी या ठिकाणी पुढं आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि बघू शकता.
ओके. आणि ह्या ह्या स्थानाला साधारणतः किती वर्ष झाली असतील
स्वामी महाराजांच्या हयात असल्यापासूनच आहे या ठिकाणी.
हां,
इथे? आणि इथे साधारणतः कुठले कुठले कार्यक्रम राबवले जातात?
ही पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, प्रकट दिन, दत्त जयंती असे अनेक सगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि रोज माधुकरी प्रसाद सेवा या ठिकाणी असतो.
क म्हणजे महाप्रसाद वगैरे दिला जातो.
महाप्रसाद वगैरे
तर मित्रांनो, तुम्हाला रेकमेंड करीन मी की स्वामी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर अगदी बाजूलाच असलेलं शंकर महाराजांचं हे जे स्थान आहे अतिशय सुंदर आणि एक वेगळे वाय वाय वेगळे व्हायब्रेशन्स इथे आहेत. आज आल्यानंतर म्हणजे मला तरी प्रथमतः माहिती पडलं की इथे शंकर महाराजांचं स्थान आहे आणि यथासांग सेवा केल्यानंतर खूप आनंद वाटला. जर या महाप्रसादासाठी जर तुम्हाला देणगी वगैरे या स्वरूपात जर काय मदत करायची असेल, द्यायची असेल, सेवा करायची असेल तर इथल्या पुजाऱ्यांचा नंबर देतो आहे, स्कॅनर फोटो देतो आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून इथे स्वामी सेवा, शंकर महाराजांची सेवा म्हणून दान देणगी स्वरूपात इथे सेवा करू शकता. चला तर आपण आज जे साहेब जे दाखवत आहेत आपलं जे मूळ स्थान ते सुद्धा बघूया आणि ते दर्शन घेतल्यानंतर जर स्वामी महाराजांच्या दर्शनाला आलात तर इथे सुद्धा नक्की या. चला
इथलं गेलं, हे हे घेतलं नंतर थांबा, नाही नाही असं जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या.
थांबा,
तुम्ही थोडं कट करून परत गेलं तरी हे जायला वाट थोडं.
काय
फोटो काढा पहिला,
येऊ दे त्यांना मध्ये.
रेकॉर्ड चालेल. परमपूज्य श्रीमंत नानासाहेब महाराज देशपांडे केजकर यांची ही समाधी आहे.
यांची.
स्वामी महाराजांच्या समाधी मठाच्या बाजूला, समाधी स्वामी महाराजांच्या समाधीच्या बाजूला या ठिकाणी गायीची समाधी आणि नानासाहेब महाराज उर्फ महारुद्र देशपांडे केजकर यांची समाधी आहे.
तो हे झालं. आज पौष वद्य नवमी नानासाहेब महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळे आणि आज ह्या समाधीचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, परंतु आज पुण्यतिथी असल्यामुळे सजावट केली आहे फुलांची. गुरुपौर्णिमेला सर्वांसाठी हे दर्शनासाठी मंदिर खुलं होणार आहे. धन्यवाद.
तर आज मित्रांनो आपण ज्या काकांकडे आहोत म्हणजे शंकर महाराजांचं जे स्थान आहे, आज दत्तगु दत्तगुरूंबद्दल सुद्धा अधिक माहिती जाणून घेऊया. काका, काय सांगाल?
या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचं पिठापूर येथील येथून ह्या समाधीच्या स्वामी समर्थांच्या समाधीच्या ठिकाणी दत्तसंप्रदाय असावं यासाठी पिठापूरवरून या दत्तमूर्तीचं आणि स्वामी समर्थ महाराजांचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. आणि त्याचबरोबर पिठापूरवरनं जी निर्गुण पादुका या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांना शंकर महाराजांनी यासाठी भेटण्यासाठी या स्थानामध्ये आलेलं आहे. ते स्थान या ठिकाणी शंकर महाराजांचं या ठिकाणी या बाजूला शंकर महाराजांचे स्थान आहे.
ओके.
आणि या ठिकाणी रोज अन्नदान सेवा आणि द गुरुपौर्णिमा, प्रकट दिन, पुण्यतिथी, दत्त जयंती आणि शंकर महाराजांची जयंती ह्या ठिकाणी नियमितपणे साजरा होत असतो.
साजरी केली जाते. तर मित्रांनो, आज काकांकडनं माहितीही मिळाली. अतिशय सुंदर आणि जागृत असलेले स्थान, इथे आल्यानंतर नक्की व्हिजिट करा या दर्शनासाठी. आणि जर तुम्हाला अन्नदानासाठी काही देणगी स्वरूपात द्यायचं असेल तर काकांचा मोबाईल नंबर, स्कॅनिंग फोटो वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती देत आहे. नक्की मदत करा आणि देणगी स्वरूपात जर तुमच्याकडनं स्वामी सेवा होत असेल तर नक्की करा. धन्यवाद काका. हे बाळा, नाव काय? हे
हो, तिथं बघ बघ.
हे बघ, हे बघ, काय काहीतरी अडला काहीतरी.
हो, इकडे बघ.
ते नाव सांगितलं.
विष्णू. हा बघ, इथं इथं.
मोबाईल काढल्यावर रडायला लागला.
हा बघ, इथं इथं बघ बघ.
विष्णू आहे, श्री विष्णू.
हा, आता आता बोल. हा, इकडे बघ, इकडे बघ, बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा, आता बोल, आता बोल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, नाही म्हणत.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, निशंक हो निर्भय हो मनारे.
नाही.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.